मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी नीरा येथील सकल मराठा समाज नीरा पंचक्रोशीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत रविवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही काळ रस्त्यावर ठिय्या मांडून बसले होते. शनिवारी राज्यभरात मराठा आरक्षणासाठी रास्ता रोको करण्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले होते. शनिवारी एच एस सी बोर्डाच्या परीक्षा केंद्रांवर जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये म्हणून आंदोलन स्थगित केले होते. रविवारी सकाळी नीरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर काही काळासाठी ठिय्या मांडून आंदोलन करण्यात आले. या काळात रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी मोठ्या संख्येने नीरा पंचक्रोशीतील पिंपरे, गुळुंचे, कर्नलवाडी, राख, जेऊर, मांडकी आदी गावातील मराठा बांधव उपस्थित होते. मराठा आंदोलक सुरेश वीर, सचिन मोरे, तुळशीराम जगताप, अजित सोनवणे, सचिन थोपटे यांनी मराठा आंदोलनाला पाठिंबा दर्शवत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नीरेतील मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जेजुरी पोलीस स्टेशन अंकित नीरा पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप मोकाशी व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. रस्त्यावर ठिय्या मांडून बसलेल्या आंदोलकांनी दहा मिनिटांनंतर पोलिसांना आपल्या मागण्यांचे निवेदनपत्र दिले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.